श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला या संदेशापर्यंत आला आहे त्याला त्याच्या आयुष्यात तो चमत्कार पाहायला मिळणार आहे. तुमच्या स्वप्नातील ते घर तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तुम्हाला तुमच्या स्वप्नातील ते वाहन खरेदी करायचे आहे, ते सुद्धा तुमच्या घरी लवकरच येणार आहे. देव म्हणतात, बाळा, आज तू जी काही इच्छा मागशील ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आजचा दिवस तुझ्यासाठी खूप काही शुभ परिवर्तन घेऊन आलेला दिवस आहे. तुमच्यासाठी असे परिवर्तन होण्याचे कारण ते तुमचे चांगले कर्म आहेत. बाळा, जेव्हा तुम्ही मनापासून देवाची भक्ती करता, देवावर संपूर्ण श्रद्धा ठेवून देवाची सेवा करता आणि त्यासोबत काही असे कर्म करता जे इतरांसाठीही खूप काही लाभाचे ठरते, खूप काही त्यांना सहाय्य प्राप्त होते, तेव्हा त्यांच्या मनातून तुम्हाला प्राप्त होणारे आशीर्वाद आणि दुवा तुम्हाला नेहमीच उंचावण्यासाठी मदत करतात. तसेच काही आताही घडणार आहे. बाळा, निश्चिंत हो. तुझ्या मनात खूप काही प्रश्न असतील आणि खूप काही विचार असतील, ते मी जाणतो. म्हणूनच या संदेशाची योजना करून मी तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, तुला मी असे चमत्कार देऊ इच्छितो ज्यामुळे तुझे संपूर्ण जीवन परिवर्तित होणार आहे. तुझ्या आयुष्यातील हे 15 दिवस इतके शुभ आणि आनंददायी ठरणार आहेत की तुला सुखाचा तो मोठा अनुभव प्राप्त करायला मिळेल. बाळा, मी जाणतो की तुम्ही खूप काही चिंता करत आहात, पण आता चिंतेची वेळ सरली आहे. तुझ्यासाठी माझा आशीर्वाद कार्य करत आहे. देव म्हणतात, बाळा, या संदेशाची योजनाच तुझ्यासाठी करण्यात आली आहे आणि तू हा संपूर्ण ऐकशील असा मला विश्वास आहे बाळा, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस. तू कधीही माझ्या वचनावर शंका ठेवत नाहीस. तुला माहीत आहे, स्वामी जे काही आशीर्वाद मला आज देऊ इच्छितात ते नक्कीच आज जरी माझ्यापर्यंत आले नाहीत तरी ते काही काळात माझ्यापर्यंत नक्कीच येतील याची खात्री तुला आहे. बाळा, हा जो तू द्वार बघत आहेस ना, ते द्वार तुझ्यासाठी मी उघडू इच्छितो. ते असे दिव्य द्वार तुझ्यासाठी उघडण्याचे कारण म्हणजे तू केलेली देवाची मनापासून सेवा आणि तू केलेले ते चांगले कर्म. जेव्हा तू मनापासून काहीही आशा न ठेवता ज्या ठिकाणी कुणाची मदत केली आहे ना, त्या ठिकाणाहून तुझ्यासाठी असा आशीर्वाद येत आहे, ज्यामुळे तुझ्यासाठी हे दिव्यद्वार उघडल्यात जाणार आहे. या दिव्यद्वारामागे माझे चमत्कार आहेत, ते तुझ्यापर्यंत येतील. विश्वास ठेव, कारण तुम्ही जी काही चांगली कर्म केली आहेत, तुमच्या मागील काळातील तुम्ही जे काही दुःख सहन केले आहे, ज्या यातना, जे त्रास तुम्ही काढले आहेत, ते सर्व काही देवाच्या लपून नाही, ते सर्व काही देवाला माहीत आहे. मला माहीत आहे की तू खूप काही त्रास सहन करून आणि आपल्या परिस्थितीला सांभाळत इथपर्यंत आला आहेस. तुला खूप काही कमतरताही मागील काळात भासल्या आहेत, मला ते माहीत आहे बाळा. पण आता ती सर्व काही परिस्थिती बदलण्याच्या तयारीत आहे. तुमच्यासाठी हे द्वार उघडण्यात येणार तेव्हा तुमच्याकडे ती समृद्धी, ते ऐश्वर, जसा हा प्रकाश दिसत आहे ना लखलखीत, तसे तुमचे भाग्य लखलखणार आहे बाळा. त्याचे दिव्य तेज तुझ्या भाग्यात येणार आहे. तेव्हा आता तू निश्चिंत राहा आणि फक्त नामस्मरण सोडू नकोस. तुला जरी मी ते अनंत सुख देऊ इच्छितो तरी मला विसरू नकोस. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा ज्या क्षणाला नामस्मरण करशील त्या त्या क्षणाला माझे चमत्कार तुला अनुभवायला येतील. बाळा, तू मनापासून जेव्हा कुणाची मदत केली आहेस ना, त्या जीवातून तुला खूप काही अंतरात्म्यातून जे आशीर्वाद प्राप्त झाले आहेत त्यामुळे तुला हे सुखाचे दिवस पाहायला मिळणार आहे. तेव्हा निरंतर असे चांगले कर्म करत राहा. जेव्हा तुम्ही एखाद्या प्राण्यावर माया करून त्याला काहीतरी दोन घास खायला देता, तेव्हा त्या मुक्या जनावराच्या मुखातून जरी तुम्हाला काही ऐकू येत नसले तरीही त्याच्या अंतर्मनातून मिळणारा तो आशीर्वाद तुमचे भाग्य बदलणारा ठरू शकतो. तेव्हा नियमित कुठल्या ना कुठल्या रूपात, कधी पशुपक्ष्यांची, कधी गायीची, तुम्हाला जसे जमेल तसे एखाद्याचे पोट भरण्याचे कार्य तुम्ही करावे. खूप थोडे लागेल, खूप काही जास्त नाही, पण आशीर्वाद एवढे की तू त्याचे विचार देखील केले नसतील. देव म्हणतात, बाळा, तू एखाद्या श्वानाला एखादी भाकरीचा तुकडा किंवा पोळी जरी खाऊ घातलीस, त्याचप्रमाणे मुंग्यांना रवा साखर काही खाऊ घातले तरी ते दोन्ही जीव सारखेच मान. बाळा, पुण्यकर्माची अशी रीत आहे, जेव्हा तुम्ही अधिक नाही पाहत आणि अधिक नाही मागत तेव्हा देव तुमच्याकडे ते अधिक पाठवू इच्छितात. जेव्हा तुमच्या मनात काहीही अपेक्षा नसते आणि तुम्ही फक्त कर्म करता तेव्हा देव तुमच्याकडे त्या दृष्टीने पाहतात की यांनी तर माझ्याकडे काही अपेक्षा देखील ठेवली नाही. त्याच वेळेस तो चमत्कार तुमच्यासोबत घडायला लागतो.
देवाचा
होय बाळा, हे अगदी सत्य आहे. तूही याचा अनुभव केला आहेस का? तू जे मागितलेले नाही ते मी तुला दिले आहे ना? जरा तुझे भविष्य पडताळून बघ. आज तू कुठे आहेस आणि मागील काळात तू कुठे होतास? बाळा, जर तू हे पाहिलेस तर तुझ्या लक्षात येईल की मी आज कुठे आहे. बाळा, तुम्हाला जरी असे वाटत असले की मला हे कर्म करताना कोण पाहणार आहे, मी तर हे करत आहे. देव म्हणतात, बाळा, तुला तर माहीत आहे मी ब्रह्मांडाचा नायक आहे. मी कुठल्याही रूपात कुठल्याही क्षणी अवतार घेत आहे. जेव्हा माझा आशीर्वाद तुझ्यापर्यंत येण्याला काही क्षण पुरेसे असतात तेव्हा मीही तुझ्यापर्यंत येण्यासाठी काही क्षण पुरेसे असतात. बाळा, जो कोणी माझी वाट खूप आतुरतेने पाहत आहे त्याला माझ्या दर्शनाची ओढ लागली आहे. त्याला मी नक्कीच ते दर्शन देणार आहे, कारण तो मनापासून ते इच्छित आहे की त्याला माझे दर्शन हवे आहे, त्याला माझे रूप अनुभवायचे आहे, त्याला माझ्यात ते दिव्य रूप पाहायचे आहे, माझे चैतन्य त्याला अनुभवायचे आहे, तेव्हा मीही त्यापर्यंत नक्कीच जाईल. जो नामस्मरण करेल, जो अंतर आत्म्यातून इच्छा करेल की त्याला भगवंताला पाहायचे आहे, त्याला भगवंताचे रूप पाहायचे आहे, तोच माझे दर्शन करणार आहे. ज्याला ती खूप काही आस आहे, ज्याच्या मनात माझे ते दिव्य रूप ठसून आहे, त्यालाच मी दर्शन देणार आहे. तो माझी आतुरतेने वाट पाहत आहे. मी त्याच्या स्वप्नात त्याला दर्शन द्यायला येणार आहे. आज तुझा भाग्योदय आहे. आज तुझ्या भाग्यात मी ते कार्य लिहिले आहे ज्यासाठी तू खूप काही प्रयत्न करत आहेस. बाळा, आता तुझ्यासाठी हे द्वार उघडल्या जात आहे. इथून तुझ्यासाठी खूप काही जीवन सोपे आणि सरळ करण्यात येईल. तुझ्या ज्या अडचणी आजपर्यंत तुझ्या कार्यात तुला त्रास देत होत्या, त्या सर्व काही अडचणी इथून पुढे तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत, कारण त्या सर्व काही संपवण्यासाठी माझा आशीर्वाद येत आहे. या द्वारातून तुमच्यासाठी चमत्कार होणार आहेत. जे चमत्कार तुम्ही काही अपेक्षित ठेवले आहेत आणि काही जे मी तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात, चमत्काराच्या रूपात देऊ इच्छितो, ते तुम्ही कधी अपेक्षितही केले नाहीत. बाळा, तेव्हा आता योग्य वेळेची वाट पहा, तत्पर राहा, कारण कुठल्याही क्षणी माझा चमत्कार तुमच्यासोबत घडणार आहे. बाळा, तुला खूप त्या कार्याची चिंता होती ना? तुला पैसेही वाचवायचे होते आणि ते कार्यही घडवून आणायचे होते. आज मी तुला आशीर्वाद देतो की तसेच तुझ्या मनासारखे अगदी होईल. तुला खूप काही पैसेही लागणार नाहीत आणि तुझे कार्यही संपन्न होईल, कारण तू शुद्ध भावनेने माझ्याकडे ती प्रार्थना केली आहेस. आणि आज या क्षणाला मी तुला सांगतो की तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होईल. बाळा, मला माहीत आहे की तू खूप काही असे कार्य करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यासाठी खूप काही श्रम देखील करत आहेस. त्या श्रमाबद्दल आणि त्या कार्याबद्दल तुला ती चिंता आहे, ती या क्षणापासून मी संपवू इच्छितो. बाळा, तू ज्या काही कार्यासाठी माझे मनापासून श्रद्धेने भक्तीने मला हाका देत आहेस, मी ते ऐकत आहे. बाळा, तुझ्या मनातली हाक मी ऐकली आहे.
तू जो काही संकल्प घेतला आहेस ते लवकरच पूर्ण होणार आहे. तुम्हाला एका दिव्य ठिकाणी जायचे आहे. त्या ठिकाणी जाण्यासाठी जी हवी असलेली तरतूद आहे ती माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होणार आहे. तुला खूप काही खर्चातही मी पडू देणार नाही. सर्व काही योग्य वेळेवर होईल. बाळा, चिंता करत बसू नको. तू तुझ्या पुढील कार्याला सुरुवात कर, कारण माझा आशीर्वाद आज तुझ्यापर्यंत येऊन तुला ते दिव्य आशीर्वाद मी देऊ इच्छितो, ज्यामुळे तुझे कल्याणच होणार आहे. तू जिथेही जाशील तिथे तू मला प्राप्त करशील. बाळा, विश्वास ठेव. इथून पुढे तुझ्या मुलाला जी काही अडचण होती ती दूर होताना तू तुझ्या डोळ्यांनी पाहशील आणि माझ्यावर जो तू विश्वास ठेवला आहे तोच तुझ्या कामा येणार आहे. बाळा, निश्चिंत राहा, कारण मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुझा एक एक अश्रू माझ्यासाठी मौल्यवान आहे, त्याला असे वाहू नकोस. बाळा, तू मला स्वामी आई म्हणून हाक मारली आहेस ना, मग विश्वास ठेव, तुझी स्वामी आई तुला जागोजागी मदत करणार आहे. मग ती कुठलीही कार्य असोत. बाळा, निश्चिंत मनाने इथून पुढे या संसारात वावर, कारण तुझ्या आता प्रत्येक कार्यात तुला माझी मदत मिळणार आहे. तुझा विश्वास माझ्यावर अधिक वाढणार आहे. तुझी श्रद्धा अधिक माझ्यावर मजबूत होणार आहे. जेव्हा तुम्ही माझ्याकडे येता आणि काही मागता तेव्हा मी ते तुम्हाला दिले की तुमचे मन अगदी प्रसन्न होते. त्यालाच तुम्ही माझा चमत्कार आशीर्वाद मानता. आता इथून पुढे तुझ्यासोबत असे अनेक चमत्कार घडणार आहेत, त्यासाठी सज्ज राहा. जे कोणी या क्षणाला हा संदेश ऐकत आहे ते माझे चमत्कार पाहायला सज्ज आहेत. जर तुम्ही सज्ज असाल तर मी ते पाठवण्यासाठी तयार आहे. होय म्हणून टाईप करा. देव म्हणतात, बाळा, माझा चमत्कार जेव्हा तुझ्यापर्यंत येईल त्या अगोदर तुला काही शुभ संकेत प्राप्त होतील, जे फक्त तुलाच कळतील, तुला समजतील. बाळा, तेव्हा लक्षात घे की माझा चमत्कार इथून पुढे तुझ्यासोबत होणार आहे. बाळा, यात तिसरं कुणीही येणार नाही, कारण तो चमत्कार फक्त तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठी राहील. त्यामुळे इतरांचा त्याच्याशी संबंध नाही, ते तुझ्यासोबत घडणार आहे.
मी तुला आज आशीर्वाद देऊ इच्छितो की तुझ्या कुठल्याही कार्यात तुला इथून पुढे अडचण येणार नाही. तू जेव्हा जेव्हा भक्तीने श्रद्धेने मला हाका मारशील तेव्हा तेव्हा मी तुझ्यापर्यंत येऊन तुला काही संकेत देईल. ते संकेत जर तुझ्या लक्षात आले तर उत्तम, नाही आले तरी नामस्मरण करत राहा. नामस्मरणाला सोडू नकोस. बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. मी तुझ्यावर माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. ते स्वीकारण्यासाठी तू सज्ज आहेस? होय म्हणून तुझी सहमती दर्शव. देव म्हणतात, बाळा, इथून पुढे तुझ्यासाठी माझे कल्याणकारी आशीर्वाद कार्य करत आहे. निश्चिंत राहा, सुखी राहा. तुझ्यासाठी खूप मोठा चमत्कार येत आहे, जो तुला एका आनंदाच्या बातमीत रूपांतरित करून दिल्या जात आहे. तो जेव्हा तुझ्या घरात प्रवेश करेल तेव्हा तुझे मन, कुटुंब आनंदी आनंद करतील. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. सुखी राहा, तुझे कल्याण होईल. ज्या कोणी स्वामीप्रिय बाळांनी हा संदेश इथपर्यंत ऐकला आहे त्यांना स्वामीदेव त्यांचे आशीर्वाद चमत्कार या द्वारातून पाठवायला तयार आहेत. तुम्ही ते स्वीकारण्यासाठी सज्ज आहात? देव तुम्हाला प्रश्न करत आहेत. जर तुम्ही सज्ज असाल तर होय स्वामी, मी ते स्वीकारतो अशी कमेंट करा. देव तुमच्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुमच्या कार्यातले ते अडथळे नष्ट होतील. तुमच्यासाठी सुख, संपदा आणि आनंदाची प्राप्ती होईल. देवावर आणि देवाच्या संपूर्ण संदेशावर विश्वास ठेवा आणि देवाचे आशीर्वाद मनापासून स्वीकार करा. तुमच्यासाठी चमत्कार घडायला लागतील. आज देव तुमच्यासाठी हे द्वार उघडू इच्छितात. ज्यांना ते स्वीकार करायचे आहे त्यांनी होय स्वामी, मी स्वीकार करतो अशी कमेंट करा. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth नाम मंत्राचा जय घोष करत राहा. देवाच्या नामात अफाट शक्ती आहे. देवात ती अनंत शक्ती आहे ज्यामुळे तुमचे अडलेले कार्य पूर्ण होईल. तुमच्याही सोबत काही दिव्य अनुभव देवांचे झाले असतील तर ते दिव्य अनुभव मी अनुभवले आहे असे टाईप करा. देवांचे आशीर्वाद निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth shree Swami Samarth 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 Jay Jay Swami Samarth.